नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत भात कापणी यंत्र, ट्रॅक्टर अशी विविध अवजारे, यंत्रे शेतकऱ्यांना मिळणार. अर्ज करण्याचे कृषी अधीक्षकांचे आवाहन. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं कृषी समृद्धी योजना राबवण्यात येत असून यामध्ये चाळीस व पन्नास टक्के अनुदानावर भात कापणी यंत्र, अवजारे, ट्रॅक्टर, पॉवर टिलर असे विविध साहित्य तसेच सिंचन सुविधा, सूक्ष्म सिंचन सुविधा, फलोत्पादन आदी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे यांनी केलं असून हे अर्ज ऑनलाईन करायचे आहेत. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना, अवजारे, यंत्रे अनुदानावर देण्यात येतात. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत चाळीस ते पन्नास टक्के अनुदानावर भात कापणी यंत्र, tractor, power tiller, brush cutter, औषध फवारणी यंत्र, कडबाकुट्टी, श्रेडर, वूड चिपर, सुपारी काढणी यंत्र, सुपारी सोलणी यंत्र, नारळ सोलणी यंत्र इत्यादी अवजारे व यंत्रे देण्यात येणार असून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार निवड करण्यात येणार आहे. याशिवाय सिंचन सुविधा या बाबीतून इलेक्ट्रिक मोटर पंप, इंजन, शेततळे, सूक्ष्म सिंचनमधून ठिबक सिंचन व तुषार सिंचन, तर फलोत्पादन या बाबीतून हरितगृह, shade net, mulching paper, weed mat, pack house, फळ प्रक्रिया केंद्र, फळबाग पुनरुज्जीवन, रोपवाटिका उभारणी व विविध फळपिकांची लागवड यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन ठाणे जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे यांनी केलं आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन आणि कृषी विभाग यांच्या माध्यमातून कृषी समृद्धी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये चाळीस टक्के आणि पन्नास टक्के अनुदानाने ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, भात कापणी यंत्र असेल, सुपारी काढणी यंत्र असेल, सुपारी सुपारी सोलणी यंत्र असेल वगैरे अशा प्रकारचे बरेच अवजारे आणि यंत्रे हे चाळीस टक्के आणि पन्नास टक्के अनुदानाने देण्यात येतात. त्याचप्रमाणे शासनाच्याच सिंचन सुविधा या बाबी बाबीतून आपल्याला इलेक्ट्रॉनिक्स मोटर असेल, इंजिन इंजिन असेल, शेततळे असेल, त्याचप्रमाणे ठिबक सिंचन असेल आणि तुषार सिंचन योजना असेल आणि फुलोत्पादनाच्या माध्यमातून आपल्याला हरितगृह, शेत शेडनेट, वेड पॅक हाऊस, फळ प प्रक्रिया केंद्र अशा प्रकारच्या ब बरेच योजना या आपल्या तालुका कृषी त्याचप्रमाणे जिल्हा कृषीच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. आणि या योजना ऑनलाईन पद्धतीने आहेत आणि त्या योज योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत.
प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार या योजना राबवण्यात येणार आहेत आणि या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन तालुका कृषी असतील किंवा जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे असेल यांनी हे आवाहन केलेलं आहे. आणि मी देखील येस न्यूज महाराष्ट्राच्या येस न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आता आपण पाहिलो जे पिंपळोली गावचे शेतीनिष्ठ शेतकरी आहेत मधुकर रोने, हे शेतातून गवत काढून आल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालवला, त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांनी ट्रॅक्टर किती अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवला. म्हणून अशाच प्रकारे इतर शेतकऱ्यांनी देखील या योजनांचा लाभ घेतला तर ती शेतकरी ते शेतकरी आपल्याला नक्कीच सुखी आणि समृद्धी होतील आणि आपल्या शेती देखील आधुनिक पद्धतीने करता येईल. मी एस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, कल्याण ठाणे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.